आई, संक्रांत हा खूप सर्व महिलांसाठी आनंदाचा सण आहे, क्षणसुद्धा आहे. तर या आनंदाच्या सणी आणि आनंदाच्या क्षणी सर्व महिलांसाठी एक उखाणा.
ऊस आणि पेरू तिळगुळाचं करते वाण, ऊस आणि पेरू तिळगुळाचं करते वाण, भगवानराव पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाला खूप काही मान.
वा वा वा, अप्रतिम अप्रतिम. म्हणजे आईची हे एक कला आहे की आतापर्यंत आईचे तुम्ही स्वरचित गीत ऐकले, परंतु अनेक आईने असे उखाणे जोडले आहे ते तुम्ही आतापर्यंत ऐकले नाही. परंतु संक्रांतीचा हा आनंदाचा सण आहे आणि सर्व महिलांना खूप अ, हे गीत आवडणार आहे. त्यामुळे हे गीत शेवटपर्यंत पहा. आता उखाणा तर तुम्ही ऐकला, हे गीतसुद्धा शेवटपर्यंत पहा आणि हे गीत नेमकी कसं वाटलं कमेंट करायला विसरू नका.
म्हणजे आजचं जे गीत म्हणणार आहे तर हे सगळ्या महिलासाठी पाठ करण्यासारखं पण आहे आणि सगळ्याच्या आवडीचं पण आहे. आणि सक्रातीचा सण जवळ आल्याच्या निमित्त आज सक्रातीच्या निमित्तानं हे गीत मी म्हणणार आहे. तिळगुळ केलंय वान ग, तिळगुळ केलंय वान, आला बाई आहे वाचा सण ग, आला बाई आहे वाचा सण, मला बाई पंढरीला जाण ग, मला बाई पंढरीला जाण, हाती कुंकाचा करंडा ग देते रुक्मिणीला वान, हाती कुंकाचा करंडा ग देते रुक्मिणीला वान. जमल्या ग कोण कोण न, जमल्या ग कोण कोण, सत्य भामा रुखमीन ग, सत्य भामा रुखमीन, भीमाबाई चंद्रभागा ग, भीमाबाई चंद्रभागा, वान देऊ साऱ्या जणी ग ही बाई तीर्थाची जागा, वान देऊ साऱ्या जणी ग ही बाई तीर्थाची जागा. बाई वान काय काय केलं ग, वान काय काय केलं, तीळ गुळ ऊस पेरू ग, तीळ गुळ ऊस पेरू, चला चंद्रभागा बाई ग सवासनी वाट्या भरू, चला चंद्रभागा बाई ग सवासनी वाट्या भरू. मळड्या पीतमराच्या घड्या ग, मळड्या पीतमराच्या घड्या, नेसलो बाई कोऱ्या साड्या ग, नेसलो बाई कोऱ्या साड्या, दाग दागिने ग छान न, दाग दागिने ग छान, तिळ सकरातीचा सण ग दिल आनंदा नावान, तिळ सकरातीचा सण ग दिल आनंदा नावान. वान पूर्वीच बाई आलं ग, वान पूर्वीच बाई आलं, तिळ सक्रातीच्या सणाला ग कुंती गंधेरी ना दिलं, तिळ सक्रातीच्या सणाला ग कुंती गंधेरी ना दिलं.